मित्रांनो नमस्कार, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण निघालोय श्रीवर्धनला. harihareshwar टेम्पल आणि shrivardhab beach आपण एक्सप्लोअर करणार आहोत. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला मात्र अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, आता आपण येऊन पोहोचलोय आगरदंडा जेटीवर आणि आता ही जी बोट लागलेली आहे आपण हिच्या माध्यमातून जाणार आहोत श्रीवर्धनला.
आराम से, आराम से, आराम से, आराम से. हाँ, कोपरे में या, कोपरे पे.
अशा प्रकारे 15 ते 20 मिनिटांची बोटीतून सफर करत आम्ही येऊन पोचलो दिघी जेटीला. मित्रांनो, अशा प्रकारे आपण रोरो बोटची सफर केल्याच्या नंतर आपण 46 किलोमीटरचं अंतर पार करून जवळपास 1.25 तासाचा टप्पा पार करून आपण अखेर harihareshwar मंदिराजवळ येऊन पोचलोय. आणि इथे खूपच गर्दी आहे आणि उन्हाचा पारासुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणात असल्या कारणामुळे आपल्याला खूप उन्हाची झळ बसतीये. तर आता बघूया, आपण थेट जाणार आहोत दर्शन घेण्यासाठी मंदिरात. त्याच्यानंतर आपण हा जो बीचचा परिसर आहे, harihareshwar हा चौपाटी, हा आपण एक्सप्लोअर करणार आहोत. श्रीवर्धनजवळ रायगड जिल्ह्याच्या दक्षिण टोकाला असणाऱ्या harihareshwar क्षेत्राला दक्षिण काशी म्हणून गौरवले जाते. kalbhairavला भूत पिशाच निवारण करणारी आणि अतृप्त आत्म्यांना शांत करणारी देवता मानले जाते.
इथे प्रथम kalbhairav योगेश्वरीचे दर्शन घेऊन मग नंदी गणपती, harihareshwar आणि मग पुन्हा kalbhairav योगेश्वरी असे दर्शन घेण्याची प्रथा आहे. कालभैरवाच्या चार हातांमध्ये डमरू, तलवार, त्रिशूल आणि शिर दिसतात. गळ्यात केतुमाळा म्हणजेच राक्षस मुंडमाळा सुद्धा पाहायला मिळतात. मंदिरात अतिशय सुंदर लाकडी कोरीवकाम आहे आणि त्यात दशावतार कोरलेले काही ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. लाकडी कोरीवकाम हे कोकणातील मंदिर स्थापत्याचे एक प्रमुख वैशिष्ट्य आहे. इसवी सन 1674मध्ये स्वतः छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी दर्शनाला आले होते असे इतिहासकार सांगतात. मंदिराच्या गणेशपट्टीच्या बाजूला दोन कोरीव लेख आहेत, ज्यातून इथली ऐतिहासिक पार्श्वभूमी उलगडते. तर मित्रांनो, इकडे दर्शनाची रांग आहे. ओके, आपण दर्शन घेतलंय ऑलरेडी, कारण तिकडे कॅमेरा अलाउड नव्हता. आणि हा इकडचा परिसर आहे, हा प्रदक्षिणा मार्ग म्हणून आहे. तर आता आपण हा एक्सप्लोर करणार आहोत. बघू शकता काहीसा असा हा मार्ग आहे. मंदिराच्या मागच्या बाजूने आपल्याला इकडे यावं लागतं. खूप साऱ्या पायऱ्या आहेत तिकडे. मित्रांनो, काहीसा असा व्ह्यू आपल्याला पाहायला मिळतो. बघू शकता, दोन डोंगरांच्या मधून आपल्याला इकडे खाली जायचं आहे. मित्रांनो, प्रखर ऊन लागतंय आणि कुठेतरी विसावा घेण्यासाठी उन्हातच बसलाय आमचा नीरज. <laughs> बस, चला या बघूया आपण इथला परिसर एक्सप्लोअर करूया, कारण लाटा प्रचंड मोठ्या प्रमाणात ओसरताना आपल्याला दिसत आहेत.
मला म्हणतो त्या पायऱ्या चढल्यास ना उद्या कामालाच नाही येऊ शकत तू.
खूप सुंदर असा हा परिसर आहे आणि इथे बघू शकता, इथे आपल्याला एक पाषाण स्वरूपात कोरलेली घडवलेली मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. पायऱ्या चढून डोंगरावर गेलं की harihareshwar समुद्र किनाऱ्याचे विलोभनीय दृश्य आपल्याला नजरेस पडते. पलीकडे दक्षिणेला घळीतून पायऱ्या उतरून खडकाळ किनाऱ्याला लागले की एक कोसाची प्रदक्षिणा सुरू होते. इथं समुद्रकिनारा खवळलेला असताना काळजीपूर्वक आपण चालायला हवं, कारण भरती ओलटीची वेळ लक्षात घेऊनच आपण स्थानिकांची नीट विचारणा करूनच आपल्याला ही परिक्रमा पूर्ण करता येते.
समुद्राच्या लाटा आणि वारा यांनी अनेक शतके तासून तासून झिजवलेल्या खडकांचे भूगर्भीय सौंदर्य पाहणं हा एक अविस्मरणीय अनुभव आहे आणि तो पाहत इथे रेंगाळण्याची आपल्याला इच्छा होते. तसेच पाण्याजवळ शेवाळे साचते आणि इथे चालताना आपण काळजी घ्यायला हवी. कधीकधी इथं डॉल्फिनचे दर्शन होते. त्याचप्रमाणे भूगोलाच्या धड्यामध्ये आपण शिकलेल्या बऱ्याच गोष्टी इथे प्रत्यक्षात पाहता येतात. इथं चालत असताना अनेक ठिकाणी पूजेची स्थाने आणि मूर्ती आपल्याला दृष्टीस पडतात. या परिसरात भटकंती करत असताना कोकणातील पक्षी, जीवन, खाद्यसंस्कृती, निसर्गवैभव या सगळ्याचा मनसोक्त अनुभव आपल्याला घेता येतो.